आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतकरी राजाच्या सर्जा राजाचा पोळा या सणासाठी डांगसौंदाणे बाजार फुलला. वर्षभर आपल्या मालकाच्या शेतात राब राब राबणारा सर्जा राजाला वर्षातील एवढा एकच दिवस की त्या दिवशी शेतकरी आपल्या सर्जा राजाला कुठलेही काम लावत नाही. त्याला पुरणाचे ताट करून प्रेमाने व पोटभर खाऊ घालत असतो. या पोळा सणाची सर्जा राजापेक्षाही जास्त शेतकरी राजा वाट बघत असतो. तो सण आला की घरातील सर्व कुटुंबातील सदस्य या सणाकरिता आपल्या सर्जा राजाला आदरपूर्वक मान देऊन पंचपक्वानाचा स्वयंपाक हा सर्जा राजासाठी करत असतो. आपल्यासाठी वर्षभर रात्रंदिवस ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता तो राबत असतो. डांगसौंदाणे परिसरामध्ये आजूबाजूचे आदिवासी बांधव यांच्यासाठी हा बाजार म्हणजे एक नवीन पर्वणीच असते. पोळ्याचा बाजार म्हटला की सर्व सणाची लगबग या बाजारापासून चालू होत असते. म्हणजेच पोळा झाला की गणेशोत्सव, नवरात्र, लगेच दिवाळी अशा या सणांमुळे डांगसौंदाणे आठवडी बाजार गजबजून उठलाय. तसेच डांगसौंदाणेत मंगळवारी भरणारा आठवडी बाजार हा पूर्वीपासून नावाजलेला आहे. 38 ते 40 खेड्याकरता हा बाजार म्हणजे एक जीवनदायिनीच असते. शहरांमध्ये जाण्यापेक्षा या बाजारातच सर्व वस्तू खरेदी करता येतात, म्हणून या बाजाराचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. या बाजारासाठी सटाणा, कळवण, अभोणा, नामपूर, मालेगाव, नाशिक पासून व्यापारी या बाजारासाठी येत असतात. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील हा सर्वात मोठा बाजार आहे असे मत व्यापाऱ्यांचे आहे. या बाजारात लाखोंची उलाढाल होत असते, त्यामुळे बाजाराला विशेष महत्त्व आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.